श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना लगेचच अनुभव येतात असे कधीच नसते. जेव्हा एखादा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये सुरुवातीला येत असतो तर तो भक्त हा स्वतःच्या मनाने नाही तर स्वामींच्या इच्छेने, महत्त्वाचं म्हणजे तो भक्तीमध्ये येत असतो. आणि जेव्हा एखाद्या भक्ताला अनुभव स्वामींचे पटकन येतात तर एखाद्या भक्ताला स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु जेव्हा स्वामींचे अनुभव एखाद्या भक्ताला यायला सुरुवात झाली की तेव्हा मात्र तिथून पुढे स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्तांना अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि कधीकधी असं होत असतं की एखाद्याला खूप गरज आहे किंवा तो अडचणीमध्ये आहे म्हणून जरी स्वामींच्या सेवेमध्ये आला तर अशा भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो. कारण जेव्हा तो भक्तीमध्ये येत असतो तेव्हा अडचणीच्या काळातून भक्तीमध्ये येत असतो. परंतु अगोदरपासून जर एखादा भक्त भक्तीमध्ये येत असेल तर तेव्हा मात्र स्वामी त्याला अगोदरपासूनच अनुभव तर देत असतातच, त्याचबरोबर प्रत्येक संकटात दुःखात त्याला तारून देखील नेत असतात. तर असे स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्ताला येत असतात. फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांना पटकन अनुभव येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव मात्र 100% हे येतच असतात. असे सुंदर सुंदर अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना येत असतात. आजचा देखील अनुभव तेवढाच सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. आजचा अनुभव हा स्वामी भक्त ताईंचा आणि त्या ताईंचे नाव हे अनिता चकाले आहे आणि त्या अहमदनगर जिल्हा येथील राहणाऱ्या आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जे कोणते स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करा.
हा, अनुभव शेअर करायचा.
नाव सांगायचंय का ताई?
माझं नाव अनिता चकाले.
चकाले आडनाव आहे का?
हा.
बरं बरं. राहता कुठे ते सांगायचं आहे?
भाळवणी.
ते कुठं आलं?
नगरजवळ भाळवणी.
अहमदनगर.
अहमदनगर.
हां हां बरं बरं. कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये?
झाला असं मला 7-8 महिने तरी झाले असतील किंवा वर्षे.
हां, 7-8 महिन्यातच स्वामींनी अनुभव दिले.
हा, एक वर्ष झाले, एक वर्ष.
हं हं हं.
काय काय आले अनुभव?
ताई, काल आमच्या घरी कार्यक्रम होता लक्ष्मी आईचा.
सुवासिनी.
स्वामींचा मी व्हिडिओ ऐकत होते
हं.
कालच पोळ्या करता करता.
हां.
ते म्हणले आज तुमच्या घरी चमत्कार घडणार आहे.
अरे वा.
<laughs> तर मग चमत्कार घडणार आहे. मग आम्ही लक्ष्मी आई कशी आलो, बोना केलं तिथं आलो, आरती झाली.
हं. तुम्हाला कुणी कुणी सांगितलं चमत्कार घडणार आहे तुमच्या घरी म्हणून?
स्वामींनी, म्हणजे ते व्हिडिओ ऐकते ना मी स्वामींचे, त्याच्यामध्ये सांगितलं होतं चमत्कार घडणार आहे म्हणून.
हां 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 त्याच्यात. हां. अरे वा. हां.
तेव्हा मग मी म्हणलं बाई आता काय चमत्कार घडणार आहे माझ्या माझ्या मनातच.
हं, हं. हां हां.
आणि सवासणी घेऊन चाललो, पोत्रा ते होते आमच्या संघ, वाजवीत गाजवीत.
हां हां.
मग एक कुत्रा आमच्या संघ होतो.
ते तुमच्या घरचं होतं का बाहेरचं होतं?
मी त्या कुत्रा आमच्या घरचंच होतं, शेजारचं,
हं, हं.
ते पण आमच्या संघ होतं. मी म्हणलं बाई आलंय आता गुरुदत्तांचंच आहे असं नाही. <laughs> मी काय केलं त्याला त्याच्यावरून 10 रुपये ओवाळले, पोतराजांना दिले.
हां हां हां. हां.
आणि आलो लक्ष्मी आईच्या इथं आरती केली मंदिरात. आणि घरी सगळं झाल्यावर मग घरी निघालो ना की आरती केलेलं कापूर ते होतं ना, कुंकू हळद कुंकू होतं त्याच्यामध्ये.
हां. हां.
मी आता पंढरपूरला गेलते, ते हळदी कुंकू तिकडून आणलं होतं मी पंढरपूरवरून.
हां हां.
ते हळदी कुंकू जळालं अहो,
काय?
हळदी कुंकूच जळालं त्याच्यातलं ताटातलं.
कसं काय?
हा ना, मग तेच मला ते म्हणले होते चमत्कार घडणारे, मग तेच चमत्कार असेल ना.
हो ना, पण हळदी कुंकू जळालं कसं काय असं मी म्हणते हो. म्हणजे धूप वगैरे.
ते पोराच्या हातात होतं, त्याने काय केलं फुकलं,
हं. हां हां.
फुकलं तर ते पीठच भरलं, सगळं जळालं ते.
अरेच्या. मग?
मग तेच मी म्हणलं काही असं संकेत असं काही असं.
तुम्ही तुम्ही तिथं मंदिरात विचारायचं ना कोणाला तरी की बाबा हळदी कुंकू जळालं म्हणजे काय शुभ की अशुभ म्हणून. असं कसं काय झालं कारण नसताना म्हणजे त्यात काय धूप वगैरे होती का?
हा कापूर होता, कापूर
हां हां.
कापूर होता आणि बारक्या पोराच्या हातात होतं ते ताट.
हां हां.
घरी निघताना त्याच्या बापाने दिलं, त्याच्याकडे त्याने काय केलं फुकलं,
हं. हां हां हां.
त्या बारक्या पोराने फुकलं तसं ते चौकडून तेच धरला
अरे बापरे!
आणि मग ते पेटलं ना हळदी कुंकू.
हां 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 हां.
हं.
असा चमत्कार घडला बाई. मग काय काय नाही, मला ते कालच्या धरून हुरहुरीच लागली.
नाही, तुम्ही विचारायला पाहिजे होतं हो ताई तिथं कुणाला तरी.
हा
म्हणजे कसं ते आता मंदिरात झालं होतं ना.
हा, असं काय असेल काही नाही, मला ते काहीच कळत नाही.
आता हे चमत्कार तर नसणार आहे असं काय, पण तुम्ही विचारायला पाहिजे होतं. तिथं पोतराज होता म्हणताय, मग त्यांनाच विचारायचं ना हे असं का झालं?
ते काय नाही म्हणले पोतराज.
त्यांनी बघितलं का?
मग हा, त्यांनी बघितलं ना, ते म्हणले फुका फुका फुका, तुम्ही काय केलं, पोतराज म्हणत होता.
हां.
ते एक पोरगं म्हणलं त्यांनी फुकलं म्हणून ते चेक धरलं.
हां, हां.
तेव्हा ते माझ्या मनातच आमच्या ते बारकं नातू आहे ना माझा,
हां.
ते पोतराज सोडलेला आहे लक्ष्मी आईला.
बरं, बरं. हां.
त्याच्या आई बापांनी तर कार्यक्रम केला.
हं, हं.
मग ते तसं झाल्यावर मला मनामध्ये कसं तरीच वाटायला लागलं, असं का झालं म्हणून.
हो ना. हो ना, हो ना. नाही हे म्हणजे असं म्हणजे चांगलं असं म्हणजे संकेत नाही वाटत हो ताई.
नाही ना, संकेत नाही.
हं. हां.
ते म्हणले होते चमत्कार घडला, चमत्कार होणार आहे, चमत्कार होणार आहे. मग असं काही चमत्कार. ते म्हणले तुमच्यावर संकट, आज तुझ्यावर संकट येणार आहे तर सगळं मी ते दूर करणार आहे.
त्याच्यानंतर ना काय झालं?
स्वामी मला असे सांगत होते, म्हणजे ते याच्यामध्ये व्हिडिओमध्ये
हां, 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 हां.
तुझ्या लेकरा बाळांना वरचं संकट मी दूर करणार आहे म्हणले. मी तुमच्या पाठीशी, मी ऐकत होते व्हिडिओ आता, आज मोठा चमत्कार घडणार आहे म्हणले.
हं, हं, हं. हां, हां.
मग हेच काहीतरी असं चमत्कार असं ना, तर आपल्याला ते काय माहिती.
आता बघा की आपण कधी हळदी कुंकू हातातून पडलं तरी ते चांगलं मानत नाही ना हो ताई.
हा हा ना मग.
त्याच्यानंतर ना काय घडलं नाही ना असं म्हणजे वाईट एखाद्याला काय संकट वगैरे आलं नाही ना?
नाही नाही, तसं काय नाही.
हां, हां. नाही तर तुम्ही आता हा जो अनुभव आहे ना.
तसं एक दिवस ऐका ना, अजून एक असे मी धुण्या भांड्याचे कामं करते ना, मी इकडे या मॅडमच्या इथं कामाला येते.
हं, हं. हं.
तर काम करता करता मी आपली व्हिडिओ ऐकत होते आणि सकाळचा व्हिडिओ मी एक ऐकला, तर त्याच्यात सांगितलं आज आहे ना तुझ्या भोवती काहीतरी वेगळंच घडणार आहे, पण त्याला आम्ही तारून नेणार आहे.
हं. हं. हां.
आणि मी इथं आले, इथं आल्यावर व्हिडिओ लावला तर त्या व्हिडिओमध्ये मी अशी तिकडं बाथरूममध्ये चालले, काहीतरी आणायला चालले होते आणि असे तिकडून आले असे परत कधी पडले ना मी गुडघ्यावर, एक पाय गेला इकडे, एक पाय गेला इकडं आणि पडले.
हां. अरे बापरे! हां, हां.
मग मला लय रडायला आलं.
हां, हां.
तर ते स्वामीचे व्हिडिओ लागलेला होता ना, ते व्हिडिओमध्ये लगेच म्हणले उठ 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 आता.
अरे बापरे!
हा, एवढं फार काही नाही म्हणले, आम्ही तुला तुला तारून नेलंय आम्ही, तुझं काही नाही, एवढं काही नाही, तू सावर स्वतःला सावर.
अरे वाह! हां, हां. हां, म्हणजे तुम्हाला असा पहिला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं की हा पण अनुभव आहे.
हा हा, पण
नाही असू द्या, मग याच्या पाठीमागे बी काहीतरी संकेत असेल ना हो ताई, किंवा तुमच्या मिस्टरांवर एखादं संकट आलेलं पण ते तिथंच संपवलं बी असेल ना हो त्यांनी जाळून, असं काहीतरी असेल ना?
असं काहीतरी असत.
आता तुम्हाला तर अशा प्रकारचे अनुभव येतात म्हटल्यानंतर.
आमचे मिस्टर नाही मला नांदवीत ताई, मला दोन मुलं आहेत.
मिस्टर नाहीत का?
हा, दोन मुलं आहेत.
हां, हां.
लहानपणीपासूनच मी इकडं आमची आई वारली. आई वारल्यावर मग मी इकडंच राहिले वडिलांपाशी. वडीलही बी वारले. मग दोघं जण भाऊ होते, भावांना सांभाळलं, त्यांचे लग्न केले. माझे मुलं मोठाली झाले, त्यांचे लग्न केले. आता मला दोन सुना आहेत, चार नातवंड आहेत.
हां, हां, हां.
ना मिस्टर नाही नांदीत, पण आता मोठ्या मुलाचं लग्न केल्यापासून म्हणजे असं येतात कधी मधी, वर्षातून 4-5 वर्षातून एकदा येतात.
हां, हां.
पोरांना बोलतात, मला नाही बोलत, मी नाही बोलत.
हं, हं. मग आता काय तुमचं मत आहे?
नाही.
शेअर करायचा आहे अनुभव तुमचा?
हा करा ना, म्हणजे असं काही ते मला मग सांगतात बरं का, तुम्ही आहे ना असं लक्ष नाही म्हणजे लक्ष देत नाही ना. मी पूजा बिजा मस्त करते, पहाटे 4ला उठते, मला बरोबर स्वामी उठवितात 4ला.
हां, हां. अरे वाह! तो पण आहे ना.
हा, थंड पाण्याने आंघोळ बिंघोळ करते, पूजा बिजा करते.
हां, हां.
पण ते मला नीती नियमाने पहिलं मी पूजा करायचे ना, म्हणजे असं पहिलं स्टार्टिंगला पूजा करायला लागले तर ते फुलपाखरं नाहीत का ते कधीच नव्हते येत, ते फुलपाखरं यायचे आणि मला झोपतच उठून जायचे, कानापासून असं खडखड करून जायचे.
हां. हां, हां, हां. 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 अरे वाह! उठ, उठ किती वेळ झोपते म्हणून.
हा, आणि मग मी उठायचे लगेचच, फुलपाखरू आलं का उठायचे, झाडाची फुलं तोडायला गेले.
हां, हां. हां, हां. आणि एवढ्या एवढ्या पहाटेचे फुलपाखरू तरी कुठून येणार ताई सांगा बरं, म्हणजे ते स्वामींचा संकेत होता.
हा बघा ना हो, घरात यायचं डायरेक्ट. आता घरात तर कधी आमच्या आलेच नाही बरं का पहिले.
हां, हां. मग दरवाजा बंदच असणार ना हो ताई तुम्हाला उठवायला आल्यानंतर?
पण मी हा नाही नाही, दरवाजा लागलेलाच असायचा ना उठवायला आल्यानंतर.
म्हणजे स्वामी. हां, मग मी तेच म्हणते ना, मग ते येणार कुठून असं नाही का?
मग मी तेच म्हणते का हे फुलपाखरू मला कसं उठवायला येतं म्हणून.
हां, हां. म्हणजे ते स्वामींचंच एक रूप होतं तुम्हाला उठवण्यासाठी येणार.
हा बघा ना हो, मला मी म्हणा अचानक करायची, मी म्हणायची बाई मला हे फुलपाखरू रोजच येते उठवायला. आणि ती आमची सून आहे ना, तिला मी म्हणायची निशा बघ ना हे फुलपाखरू मला उठविते अगं.
हां. हां, हां, हां.
<laughs> ती पण बघायची ना, ती म्हणायची, तिला दाखवायची, म्हणायची तिथं बसलंय ते.
अरे वाह! हां, हां, हां.
असं कधीच नाही. ती मला म्हणायची मामी कधीच नाही येत ना, आताच येतं हे फुलपाखरू.
हां, हां.
आणि मी झाडांचे फुलं तोडायला गेले ना तर ते फुलावर असायचं बघा, झाडावर बसलेले.
हं. हां, हां.
त्याच्या आधी कधीच झाडावर बसलेले नव्हते बरं का ते फुलपाखरू.
हां, हां, हां. अरे वाह!
तिथं ते असायचं बसलेलं. लय मला असं आणि नंतरून मग असं मनात वाटायचं बाई मी स्वामींना गेले नाही, अक्कलकोटला गेले नाही, लय मनात मग इच्छा झाली. मग एक दिवस गेले, तिथे गेले, मी काय केलं, दत्ताची मूर्ती आणली,
हं. हां.
दत्ताची मूर्ती घेऊन आले.
हां, हां.
तर एक जण काय म्हणतो, दत्ताची मूर्ती घरात ठेवली नाही,
ठेवायची नसते?
नसती ना.
काय माहित नाही हो मला दत्ताची मूर्ती. म्हणजे मी जास्त वेळा बघितली ना ती उंबराच्या झाडाखालीच बघितली. पण असते ना हो आता मूर्तीचं माहित नाही पण माझ्याकडे जो स्वामींचा फोटो आहे ना
हा
त्या फोटोच्या पाठीमागे गुरुदेव दत्तच आहेत ना हो.
आहेच ना हो.
हो माझ्याकडे आहे.
मी इतकी आवडीने आणली ती, आणि एक जण आमचाच म्हणला दत्ताची मूर्ती थोडी घरामध्ये ठेवते. तर आमच्या इथं गोरक्षनाथाचं मंदिर आहे ताई,
हां, हां.
पहिले मी करायचे गोरक्षनाथाची पण सेवा करायचे.
हां, हां.
आमच्या माझा मोठा मुलगा आहे ना, त्याने लई कर्ज केलं, तो गेला निघून इथून.
हां. हां.
इथून गेला. मग ते मी म्हणायचे बाई देवाला कसं काही गोरक्षनाथाच्या मंदिरात नाही जायचं बाया माणसानी.
हं. हां.
आणि मी म्हणायचे बाई आता तो गेला निघून, घरी कोणीच नाही. मग मी करायची सेवा जाऊन देवाला म्हणलं कर बाबा मला माफ, पण आता तुझं हे सगळं कोण काय करणार.
हां, हां.
मग मी करायची सेवा गोरक्षनाथाची.
हां.
आणि त्याच्यानंतर त्याचं कर्ज बिर्ज मुलाचं मी फेडलं.
हं.
मग कर्ज फेडल्यावर ते आला इकडं मुलगा.
हं. हां, हां.
इथं आल्यावर मग त्या लागला करायला.
हां.
आता गाडी बिडी म्हणजे आमची गाडी आहे ना ती दरवाजामध्ये बाहेर मंदिर आहे ना गोरक्षनाथाचं, तर काय करायचं गाडी लावायचं तिथं
हां, हां. हं.
दरवाजाला खेटून.
हां, हां.
मला काय आतमध्ये जाताच येत नव्हतं ना.
हां, हां.
मी म्हणलं बाई आता मला तर देवाचं येड आहे, पण आता काय करायचं, हा जाऊ नाही येत झोपाच्या चोर आहे बी.
हं, हं. हां, हां.
मग मी स्वामीचा फोटो घेतला, मग स्वामीचाच घरात करायला लागले.
हां, हां, हां.
त्याच्यानंतर मग स्वामीची मूर्ती आणली.
हां, हां.
मग स्वामींची मूर्ती आणलं, मी घरात देवारा घेतला 5-6 हजाराचा. मग आपली मस्त सेवा होती माझी स्वामींची.
हां, हां. हां, हां.
आणि नंतर अक्कलकोटला गेल्यावर मूर्ती घेऊन आले दत्ताची.
हां, हां, हां.
ती दत्ताची मूर्ती आणली.
हां.
ते पण आपली दत्ताची सेवा करता करता 5-6 दिवस कमीत कमी माझ्या अंगाला असा फरकाप व्हायचा.
सुरुवातीला.
हा सुरुवातीला फरकाप सुटायचा सेवा करताना.
हां, हां. हां, हां.
नंतर मग आता नाही तसं काही जाणवत. आणि स्वामीची पण मूर्ती आणली तेव्हा पण मला तसंच व्हायचं,
हं, हं.
थरकाप सुटायचं अंगाला.
हां.
आज पाय आहेत ना खालून तळपाय उडायचे असे टणटणा, आता जसं कसं बीपी लो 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 आलं तसं.
हां, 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 हां.
नाही, खूप अनुभव दिलेत की स्वामींनी तुम्हाला पण.
आणि मी व्हिडिओ ऐकायचे ना, त्याच्यामध्ये पण मला सांगायचे तुम्ही आमच्याकडे लक्ष नाही देती, अगं माझ्याकडे बघ बघ, तुला तुला काही कळत नाही का, इकडं लक्ष द्यायचं बघायचं.
हां, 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 हां. हां, हां.
मग ते मी काही बघतच नव्हते मंदिरात,
हं, हं, हं.
म्हणजे असं काही मला काही कळत नाही, मी शिकलेली नाही काही, मग काही दाखवू नको होई इकडं तू,
हं, हं. हां, हां, हां.
शिकलेली नाही काय नाही, मग मला काही समजतच नाही तसं, मग मी कशावर लक्ष देत नाही, असं पूजा करीते म्हणून करते.
हां, हां.
मग काहीतरी असन देवाचे पाऊल बिऊल उठलेले ते ते म्हणतात आमचे पाऊल उमटतात, तू लक्षच देत नाही आमच्याकडे.
आता हां, हां, हां. अरे वाह!
<laughs> मग असे असे मला हे झाले अनुभव आले.
हां, हां.
म्हणजे स्वामींचं करायला लागल्यापासून ताई माझं चांगलंच चाललंय बरं का. आमच्या घरात लई भांडणं व्हायचे, आता लेकरं दोघं जण म्हणल्यावर पुन्हा जरा अगोदरच असतात, दररोज भांडणं व्हायचे, पण आता आहे ना करायला लागल्यापासून भांडणं नाही.
हां, हां, हां. हां, हां. अरे वाह! बरं झालं. ते टेन्शन खूप कमी होतं भांडण नसल्यानंतर.
म्हणजे जरा हा ना ताई, लई माझ्या मागं लई होता त्रास होता मला, पण आता ना त्रास नाही माझी, मी देवामध्येच असते गुंतलेली, मी नाही त्यांच्याकडे लक्ष देत.
हां, हां. नाही ते बरं झालं.
आणि ते पण नाही व्हिडिओ ऐकते ना, मला पटकन व्हिडिओ येतात ताई.
हां, हां, हां. म्हणजे
असं म्हणजे कोणतं हे आलं भांडणं जरी झाले ना घरात तर लगेच मला थोड्या टायमानं लगेच व्हिडिओ येणार. मी तो स्वामीचं लावलं ना लगेच सांगणार, तू शांत राहा, तू काही बोलू नको, तुझे दुश्मन <laughs> तुझ्याच घरातले ते परत सांगतात.
हां, हां. हं. हां, हां. हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
असे मला अनुभव येतात.
हां, छान आहे.
आता मी शिकलेली नाही म्हणून मला सांगतात ते. <laughs>
हां, हां, हां. म्हणूनच सांगून जातात ना तुम्हाला.
हा बघा ना हो.
<chuckles> तुम्हाला
मी एक दिवस ताई आमच्या घरात आहे ना इतके भांडणं झालते ताई, असं मला वाटलं का मी ना विहिरीत जीव देऊ का काय करू, मला मी ते ठरवलंच त्या दिवशी का आज आहे ना आज थोड्याच टाईम आपण राहायचं.
हां, हां, हां.
मला विहिरीत जायचं होतं ताई,
हां.
विहिरीत तिकडे विहिरीत तिकडे जायचं मला, तर मी असं सहज म्हणजे मी व्हिडिओ सुद्धा नाही लावला, खाली फोन होता माझा, आणि त्या फोनमध्ये लगेच व्हिडिओ आपोआप लागला ताई.
हां, हां. हां. हां.
तो म्हणतात काही विचार करते, विचार असं काही करायचा नाही, मी आहे तुझ्या पाठीशी.
अरे वाह! हां.
इतकं भारी मला बोलले ना, माझ्या मनात इतकी समाधान ते आणले, आपण एकदाच येतो एकदाच जातो, जीव वारंवार नाही, असं काही करायचं नाही, पण स्पष्ट मला सांगितलं.
हां. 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 अरे वाह!
आणि मग मी सगळंच सोडून दिलं. मी म्हणलं नकोच मला आता आज स्वामींनीच वाचवलं खरं म्हणलं तर.
हां, हां, हां.
मग बघा असे अनुभव येतात मला.
हां हां. नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव येतात ताई तुम्हाला.
हा.
शेअर करते मी ते.
फक्त तेवढंच का अजून समक्ष अशी भेट नाही, स्वप्न नाही, तसं काही नाही, फक्त हे अनुभव ऐकते मी.
हां हां.
व्हिडिओ संदेश येतात त्याच्यामध्ये ऐकते, मला तात्काळ सांगतात तसं.
हां हां हां. देतील की तुम्हाला पण स्वप्नात दर्शन वगैरे. त्यांची इच्छा झाली की येतात ते.
हा ना. ते सांगतात फक्त तू कष्ट करीत राहा, तुझ्या पाठीशी आहे आम्ही.
संकेत तर देतच आहेत की हो ताई तुम्हाला.
हा.
खूप छान अनुभव आहेत, शेअर करते मी ताई. हा.
हा हा करा.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. जेव्हा स्वामी शक्ती पाठीशी असते तेव्हा असे सुंदर सुंदर अनुभव येत असतात आणि स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करत असतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्या भक्तांचं रक्षण हे करतच असतात. तर खरोखरच या ताईला आलेला अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुम्ही सांगितलेला अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.